निद्रित जे का सबळ राखनाईत ते वृक्ष उपडोनी समस्त केले दुरस्थ हनुमंते.
काही राक्षस होते माझ्यासारखे आळशी होते. आळस कामाचा वैरी, झोप दरिद्रीची सोयरी. आळशी माणसाचा परपंच कधी नीट होणार नाही आणि झोपी जाणारा कधी अति झोपाळू माणूस श्रीमंत होणार नाही. माझं नाही, रामदास स्वामी नेऊन ठेवलंय. मग ही काय राखणदार होते, पगार रावणाची खात होते, झाडाच्या सावलीला खुशाल झोपत होती. यांना त्या माणसाच्या नावात ताकद असते बघा. राजा रावणाच्या नावाच्या ताकदीवर यांना कोणी खवळीतच नव्हतं. पण हे वानरानं सगळं सपाट केलं, ही झोपल्या सावलीची झाडं बी गायब झाले आणि यांना ऊन लागायला लागले. म्हणले काय झालं?
तो बनकर जाग्रत होता तो वृक्ष मात्र न दिसती तेथा, तेने ते झाले अतिविस्मित केले विपरीत महेते.
सावलीला झोपलेलं उन्हात आलं, उन्हात आलं की जागा झालं, पोळ्या कसं लागलं बघा. वरी बघा झाडच नाही. अरे झाड दुसऱ्याला आलून उठला, झाड कुठं आहे? ते म्हणलं तू आज माझ्या आधी उठला आणि मला काय विचारतो, झाड झाडच नाही. काय सापडलं?
मागोनी आणले महिषापाशी ते वृक्ष नेले कैलासाशी, किंवा उडाले आकाशी बनकराशी लक्षणा.
हे जे बनकर म्हणजे त्या बागाचे राखणदार. एक ज्ञानेश्वरीमध्ये ओळी बघा, का चोरा घरीचे धन का गळा स्तन शेळिये जैसे. चोराच्या घरी किती धन असलं तरी कवा पोलिसाची धाड पडन आणि कवा जप्त करून नेईन हे त्याला मेळ लागत नाही. बनकरांनी अंदाज काढला, आपल्या मालकानं हे कैलासाहून चोरून आणलेलं झाड होतं. बहुतेक तिथले पोलिसांनी हे गांजाचा बाग लावले, पोलीस आपल्या घरी ठेवते गांजाचा बाग. मा बाग तर नेतेच नेते, पण मालकाला सुद्धा घेऊन जाते. म्हणले बहुतेक त्याने नेलं काय की शंकराने येऊन काय झालं,
दुर्धर रावणाचे शासना मिथ्यावना विध्वंसना, आम्ही देखतो हे स्वप्न म्हणून नयन लाविले.
त्यांचा विश्वासच बसा ना या गोष्टीवर. राजा रावणाचा एवढी दरार आहे म्हणले, एवढा एवढी ताकद आहे, राजा रावणाच्या वनाला हात लावायला कुणाची ताकद आहे? दुसऱ्या म्हणतात झोपीत असशील तू. अरे मला डोळ्यात दिसतं की सगळं, अरे स्वप्नात असशील, चिमटा घेऊन बघ, रक्त निघलं. अरे मला रक्त खाली गळा लागलाय, मग झाड कसं काय नेले? काय
तव त्या राक्षसी कळवळीत वानर नव्हे हा काळ वक्रांतांत संचरुणी वनांत राक्षस घात करू आला.
जरा बोलू का? मावल्या सावध असतात बघा. मावल्या घरात, ज्याच्या घरात माऊली चांगली का त्याचा परपंच बी नीट असतो, आणि ज्याच्या घरात माऊली बी जरा हेडंबाय का त्याचा परपंच बी याच पद्धतीचा असतो. मावल्या सगळे माणसं झोपल्यावर घरातली ग्रहलक्ष्मी पुन्हा झोपते, आणि सगळ्याच्या आधी कोण उठत? हे ठोंब्या कोण उठत? हा लक्ष्मी उठते. मग ह्या मावल्या त्यांच्याकडे गेला, आज तुमच्या का बांधे गेले का? एक वानर आलं तिकडे, वानर, मग त्यानं अख्खं वन उठून टाकलं, तुम्ही आता शिक जांभळ्या द्या. राक्षस म्हणले खरं वानर बघा ना तिकडं कशी वळे लावून बसलंय, कुठे ताई?
ऐकोनी बन कर धावती कोठे कोठे तो मारुती, धरा धरा तो भवताती रावण प्रती नेऊ आम्ही.
हम्म अचानक माणूस झोपेतला निम्या रात्रीला उठवा दोन वाजता, आणि त्याला म्हणा साप निघाला. ते धोरणा धोरणानं पळत का? गोवीचाच अर्थ सांगतोय, फक्त आपल्यावर घेऊन सांगतोय. धोरणा धोरणानं पळत, अरे ते दरवाजाकडे जायचं सोडून उतरंडीला धडक देतो. सगळं महाराज घरात साप निघाला म्हणजे दरवाजाकडे पळत नाही पळत. ही जी त्या मावल्यानी जागे केले, कोण्या काय नाव त्यांचं?
बनकराती दुर्धर एकवटले चौदा सहस्र सोये धरा वया वानर अति सत्वर धावले.
हम्म अरे वानर एका टेकडीवर राहिलं आणि हे पळते दुसऱ्या टेकडीकडे. त्या मावशा म्हणल्या तुमच्या का खऱ्यानंच बहाणे गेलेत का काय? अरे वानर इकडे ना.
एक एक विधिंती बहुत कांडे कहाणी ती गोपन गुंडे येत सवेग हानी ती दोंडे हनुमान पुढे लक्ष्मणी.
अय पुन्हा लक्षात आलं, त्यांचे डोळे चोळून डोळे चोळून डोळ्याचे चिपड काढून तोंडावरच्या लाळीचे उगुळ गेलेले पुसून बारके लेकराचे जात असतील, आणि ते सावध झाले. आणि मग त्या मावल्याने सांगितलं ज्योतिबाच्या डोंगरावर आहे. आणि मग यांनी कुणी गोपन घी, कुणी दगड घी, कुणी काठी घी. आता हे काय काठीचं आणि गोपनीचं गिराईक होतं का? पण यांना वाटलं आपलं धरा धरा तर धरा, चला.
बनकराले अति गरजत हनुमान बैसला सावचित्त करावया बनकराचा घात उच्च प्रेरित साठोपाठ
आले बाबा. किती होते? एक दोन नाही हो, चौदा हजार मिटरी होती. नुसता बाग राखायला चौदा हजार. म्हणजे चौदा हजार त्या मावशीने सांगितलं तिकडे ज्योतिबाच्या माळावर पळत गेले. लांबून बघितलं, वानर दिसलं. ए खाली ये. ते म्हणलं खाली येणार की नाही काही काही अजून गाव जळाला तरी हनुमान पुढे बाहेर. ते म्हणला मी जागेवरच उपोषण, मगाशी पोळी गेली बघा, ते काय उपोषण हवाय की नाही, उपोषण मोडीत नाही. एकदा ठाण मांडलं असं शांत पद्धतीनं. ते म्हणला मी उठत नाही रे, काय म्हणणं तुला मारायचंय. म्हणलं मग मार ना. मग शब्दाला सांगितलं बघ रे बाबा, अय मावशी,
उच्च घाता ती उद्भटा दरिता ओढणी करी पिठा शस्त्रे करोनी सपाटा वीरवत बटा गांजिले.
हे उठलं नाही. महादेवाची पिंड असती का मंदिरात, तळ ठोकून बसलो तिकडं तिकडीवर. शब्दाला सांगितलं चला जा तुम्ही शिपूट जायचं, पोटाला फासा टाकायचं, सरस फासा येतो का सरस फासा, दहा मिनिट टाकते म्हशीच्या पायाला, तसं फासा टाकायचं, आवळायचं, पोटात तुटायचं, कोणाला धरायचं, आपटायचं, शस्त्र हातामध्ये तलवार घेतली हातच मोडून काढायचं, कोणी गदा घेतली इथूनच हात उपटायचं. कोण का मारोत्र्या? अरे त्या मारोत्र्याचं शी फुट ऐकत होत, आपलं कोण ऐकत आहे का? ऐकत आहे? मला तर वाटत नाही ऐकत. असली अवस्था होती. शीपूट सगळे काम करायला लागलं बाई.
वाजता पुच्छांचा पैसाट बन करा भोवलाशे आट पुच्छ कवाडिले सगट हृदय स्फोट राक्षसा.
हम्म अवघड झालो. शेवटानं मारले ती मारले, बरेच मारले. बारा येतो का बारा तुम्हाला? बारा कळतो का? कडव्याचा बारा, गवताचा बारा काय असते का नाही? सगळे बरेच गोळा केले आणि शेवटानं एकाच आडा टाकला, सगळ्यांना असं आवळलं आवळलं, यांचे कंठ दाटून आले, पोट फुटायची पाळी आली. मध्ये वले गवत जास्त आवळलं कसं त्याचा चुरगुळा होतो नाही. तुमच्याकडे गवत का नाही? मी डोंगरातला म्हणून म्हणतो, तुम्ही मी डोंगरातले अर्धे. ते तेच जसा चुरगुळा होतो तसं याच्या शेवटाला असे पक्के आवळे बाबराव. बाबराव इथं बी आला माझ्या. आणि मग त्यावेळेस यांना वाटलं आता कुठं पळतंय, आता कुठं पळतंय, एकदा काळाच्या तावडीत सापडलेलं पळतंय, पळता येत नाही, तशी अवस्था झाली.
जो जो पळोनी जाय जिकडे पुच्छ हाडवे तिकडे तिकडे राक्षसा मोडवले साकडे मागे पुढे रिगवेना.
आणि या मंदिरातले बांधले म्हणले, बाकीचे म्हणले पळा तिकडून तिकडे. कंपाऊंड मधलेच बांधले. शेपटानं इकडं एवढे बांधलेले सोडून वाळव्या तिकडं सोडल्या. कुणाकडं? पळून जाणारकडं. बाहेरच्या बाहेर पळता का म्हणले. एक तर महाराजाला दक्षिणा बी नाही, महाराजाच्या तावडीत बी नाही, आणि पुन्हा तिकडे बागले म्हणले की शाबास सी फूट म्हणला तुम्हाला तर पहिलं धरणार. शेपटानं ते बी अडकिले, म्हणजे आता कुठं पळायचंय?
आयशे गोणी बनकराशी हनुमंते बांधोनी पुच्छाशी निपेक्षिले समुद्राशी मत्स्य मगराशी आहारार्थ.
बांधले. एका ओवीमध्ये अर्थ सगळाच आला. किती होते? चौदा हजार. चौदा हजाराची एक मुळी बांधली. एकदा मावले आणि दसऱ्यातलं धुणं, येरीचं धुणं कसं तरी निघत आहे मशीन मध्ये, वॉशिंग मशीन ह्याव त्याव कसं तरी आपलं छाटोक छोटोक, पण दसऱ्यातलं धुणं असतं का? दोन्ही मावल्यानी पलीकडे जायचं पुलाकड, एकीनं पलीकडून धरायचं, एकीनं अलीकडून धरायचं, आणि राईट छगन महाराज धरायचं ते काही नाही तसं काय असतं वाघ. पोराला लय पटलं कडे, मी नाही बाबा जात, मी नाही जात. आणि त्यांनी कसं आपटावा दिशेने खडकावर आपटावा. तुम्हाला सुद्धा हसवायला काय वाटणार की बरेच जातात काय घेतले. आणि ते दसऱ्यात हसायसारखं नाही, जरा मी मोकळे करीत असतो माणसं लय असे आटारलेले. आणि मग ते आपटून मारुतराने एकदा खडकावर आपटिले आणि उचलले समुद्रात टाकले. कशाला? तिथं काही उपवास उपवास धरून बसले होते. कोण? मासे, मगरी, खेकडे, अजून काय असतंय जेवढे असते जलचर. म्हणले तुम्हाला बऱ्याच दिवस झाले गडे असलं काही जेवण मिळालं नाही. मग ह्यांनी बऱ्याच लोकांनी खाल्लंय. कुण? राक्षसांचा आहार काय? नुसता येऊ, त्यालाच म्हणायचं राक्षस. राक्षस कोणाला म्हणायचं? याला वव्यातलंय मोठ्या, पण तितकं मोठं सांगायला टाइम. तुळशी तुळशी रामायणामध्ये
भूते झाली दिनवदना बनकर चौदा सहस्र जाण दिदले सागरी मीना भोजन आम्हाशी लंगना कुटीना.
हम्म बानगड राहते हो. इकडे पण इकडे गलीला जेवण दिलं की तिकडे गली म्हणेल अरे आमच्याकडे ते पुकारला आलं नाही ना. पहिलं होतं आता लाऊडस्पीकर मध्ये पुकार दिलं. पहिलं ते आमंत्रण सांगणार ह्या गलीला जायचं, चला सगळ्या गावातले जेवायला. आणि त्याच्या कुणी.